भगवान की. वागर्थविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वर. त्रिकाल वंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून प्रतिवर्षप्रमाणे यावर्षीही या मंगलमय प्रसंगी उपस्थित सर्व भाविकांच्या साक्षी स्वरूप आशुतोष भगवान भोलेनाथ शंभू स्मरण करून आज विशेष करून प्रतिवर्ष वेगळे वेगळे प्रकारचे एक अनमोल शब्द ऐकण्यासाठी या ठिकाणी कीर्तनकार येत असतात. आज विशेष करून मी सुद्धा कीर्तन ऐकण्यासाठी थोडा लवकर आलो आणि थोमा आम्हाला सुद्धा थोड दोन गोष्टी ऐकण्यात आले तर या ठिकाणी. तर हरिभक्त परायण दिगंबर महाराजजी या ठिकाणी फार सुंदर लहान वयामध्ये महान वाक्य या ठिकाणी तुमच्या समोर त्यांनी मांडणी केलेले आहे. फार आनंद वाटला आणि ऐकण्यासाठी एवढा नम्रतेनं, एवढा भक्ती भावनेतून बालाजीराव पाटील खतगावकर या ठिकाणी या जमिनीवरती बसून, जमीन पे बैठने वाले जमीनदार सारखं या ठिकाणी तिने बसून ऐकलेले आहेत. तर खुर्ची पे बैठने वाले चौकीदार, आम्ही सगळं चौकीदार आहेत आणि हे जमीनदार आहेत. जमीनदार लोक कधीही जमिनीवर बसतात. पिसाळे गुरुजी आहेत, रामदास पाटील आहेत, ते बी खाली बसत होते, परंतु पायाचा थोडा प्रॉब्लेम असले त्यामुळे ते वरी बसलेले आहेत. तरी सांगायचं तात्पर्य, या कार्यक्रमासाठी अनेक भाविक तुमचा सर्वांचा या ठिकाणी उपस्थिती लाभलेले. तर मला सांगायचं म्हणजे अनेक अवतार या ठिकाणी भगवंतांचा या ठिकाणी आम्ही पाहतो. विशेष अवतार आहे नरसिंह भगवंतांचा. कशासाठी त्यांचा अवतार होत असते तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. दहा अवतार आहे. दहा अवतारापैकी प्रत्येक अवतारामध्ये त्यांनी काय काम केलेले तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. परंतु ज्यावेळी या भू भूलोकावरती अवतार घेणारे जे भगवंत, धर्मस्य ग्लानिर्भवती भूतले, अति विकोपाला गेल्यानंतर ज्यावेळी भक्ती मार्गात आडवा येणारे काही कुचाळी कुचेष्टा करणारे राक्षस कुळातील अनेक ते जन्म घेतलेले आहेत, परंतु ज्यावेळे विकोपाला होतो त्यावेळे देव जन्म घेतो. कशा करता? कशा करता? त्यांच्या संहार करण्याकरता. म्हणून एक संत महाराजजी बोलत होते, संतांचं काम वेगळं आणि देवाचं काम वेगळं. देव जन्म घेतो त्यांच्या संहार करण्याकरता, संत जन्म घेतो कोणाकरता? संहार करण्याकरता. संतांच्या हातामध्ये, महाराजाच्या हातामध्ये का तलवार बंदूक वगैरे घेऊन आलात का तुम्ही? खिशामध्ये लपून ठेवला का? नाही. बंदूक बी नाही, पिस्तूल नाही, काय चाकू नाही, तलवार नाही, हतार नाही, काय नाही. उभा राहून एक तास आनंदानं या ठिकाणी तुमचा सगळ्याचा संहार केलेले आहे. संहार म्हणजे कळालं का? तुम्हाला खतम करून टाकले. काय खतम केले? तुमचा वाईट वृत्तीचा खतम करून टाकले. लक्षात आलं का? तुमच्या वाईट वृत्ती संहार करण्याकरता संतांचा अवतार होत असते, परंतु देवाचा अवतार त्यांच्या मुंडकी पुरा हाणण्यासाठी येत असतो. म्हणून एक संत महात्मा नदीमध्ये जात होते. नदीमध्ये जात असताना, मला मराठी तेवढं काही जमत नाही, तुम्ही ऐकून घ्या थोडं, नाहीतर महाराज असं का बोलतो म्हणून म्हणू नका. तर नदीमध्ये जात होते, जात असताना बरेचसे बसले, त्याच्यामध्ये चांगले बी होते, वंगळे बी होते, असं होते तसं होते. तर महाराज बी बसले. बसले तेव्हा हे बाकीचे जे कुचाळी लोक आहेत ते म्हणू लागले, महाराज असे आहे, तसं आहे, असं तसं, भयानक गलिज गलिज शब्द शिव्या द्यायला सुरुवात केले. ज्यावेळी महाराजांना शिव्या द्यायला सुरुवात केले त्यावेळी देवाला सहन झालेले नाही. ज्या प्रकारे भक्त प्रल्हादाला सहन करावं लागलं, सहन किती वेळ केले त्याने, आखरी पर्यंत सहन करावं लागलं. ते प्रल्हादाला तेवढं सहन करावं लागलं, परंतु तुम्हाला सुद्धा या ठिकाणी सहन करावं लागलं महाराजाचं प्रवचन ऐकण्यासाठी. लक्षात आलं का? सहन करून जे बसले ते आमचं गोष्ट ऐकतात, ज्याला सहनच नाही म्हणून ते उठून गेले, का हरकत नाही. परंतु या ठिकाणी सुद्धा ज्या वेळे त्या संतांना शिव्या देत होते त्यावेळे देव प्रकटला. आता देव प्रकटून म्हणू लागला, महाराजजी एवढा तुम्हाला शिव्या देऊ लागले, एवढा घाण घाण शब्द वापरत आहे, त्याकरता काय करू या लोकांना सांगा म्हटलं. या नाव जे बसलेले आहे ना, टोकरी, याला टोकरीला पलटी करून टाकतो म्हणले. तुम्हाला एकट्यालाच ठेवतो, बाकीला सगळ्याला पाणीमध्ये घालून टाकतो. त्यावेळे देवाला हात जोडून संत विनंती करतात, तुला पलटी करायचं आहे ना, जहाज पलटी करायचं आहे, जहाज पलटी करू नको, त्यांच्या बुद्धी पलटी करून टाक म्हणले. वृत्ती पालटोने जाये चित्त समाधान होय. वृत्तीचा परिवर्तन केलं मी समाधान होतो. याला पलटू नका, वृत्ती पलटून टाका म्हटले. त्याप्रमाणे वृत्तीचं परिवर्तन करण्यासाठी गुरु महाराजांचं आगमन या ठिकाणी होत असते. तर आज नरसिंह भगवंत कोणाकरता हिरण्यकश्यपांचा संहार करण्यासाठी ते जन्म घेतले, परंतु आज दिगंबर महाराजजी या मंगलमय प्रसंगी तुमच्या वृत्तीचं परिवर्तन केलेले आहे. म्हणून हनुमंतराव कीर्तनकार फार मोठं कीर्तनकार आहे, त्यांचेही मी ऐकलो. तर या ठिकाणी अनेक साधू संत सांगण्यासाठी येतात, प्रतिवर्ष या ठिकाणी कार्यक्रम होत असतात. पुढल्या वर्षी ज्या प्रकारे हिरण्यकश्यपांचा संहार नरसिंह भगवंत केलेले आहे, त्या प्रकारे आमच्या वाणीतून तुमच्या या गावामध्ये दुष्ट वृत्तीचा संहार व्हावे एवढंच अपेक्षा करतो. छोटे छोटे लेकरं सुद्धा बाटली घेऊन हिंडले, काय सांगावं तुम्हाला. त्याकरता वाळूचे पैसे जास्त झाले म्हणून तुम्ही नाटक करला, तुम्हाला सांगतो. त्याकरता अशा भानगडीमध्ये न पडता महाराजांचा शब्द अंतःकरणापर्यंत पोहोचून व्यवस्थित जीवन जगेल तर आपलं जीवन सार्थकता होईल, आपलं जीवन सफल होईल. बालाजीवराजी आपले रामदास पाटीलजी यांच्या समोर सांगण्याचं एकमेव कारण आहे, मला दोन गोष्टी तुम्हाला बोलायचं आहे पाटील साहेब म्हणून म्हटलं. माधवराव पाटील त्यांचा मुलगा त्यांना बिलकुल परेशान होते, अनेक दवाखाने त्यांना हिंडलेत, परंतु नंतर माझ्याकडे त्यांना घेऊन आले तर मी मांडीवर त्याला झोपी घातलो, त्याला आश्वासन दिलं, तुला काही होणार नाही, तुझा बेमारी सगळं नीट होईल म्हणून त्यांना समजून समाधान सांगून टाकलो. आता आता ती आठवण काढून मी सांगितलं, तुम्ही हा माधवराव पाटील तुम्हाला काय होतात म्हणून. त्यावेळी त्यांनी सांगितले, आता आमच्या रिलेशन मध्ये आमच्या भावकीचे आहे म्हटलं. तर या भागामध्ये अनेक दुःखी लोक आपल्या मठापर्यंत येतात. आल्यानंतर त्यांना मी सांगतो नरसिंहापर्यंत जावा आणि जाज्वल्यमान असलेले एक भगवंत या ठिकाणी आम्हाला आढळलेले आहे आणि त्यांचे दर्शन घ्या आणि तुमचं सफल होईल म्हणून सांगून टाकतो. आणि थोडक्यामध्ये सांगायचं म्हणजे आता दोन गोष्टी तुम्हाला बोलायचं आहे म्हणून मी म्हटलं तर येणाऱ्या भक्तांना या ठिकाणी अडीअडचणी होऊ नये म्हणून आतापर्यंत भरपूर फंड आम्हाला मिळालेले आहेत, परंतु आश्रय अजून तेवढा काही विशेष रूपाने त्या ठिकाणी झालेले नाहीये. तरी मी दोन तीन वर्षापासून प्रयत्न माझा चालू आहे आणि साबणे साहेबांनी या ठिकाणी आपल्याला करोड दीड करोडचा मदत त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे गव्हर्नमेंटच्या माध्यमातून त्यांनी सेवा केलेली आहे. आता एक कोटीचं काम आता त्या ठिकाणी चालू आहे. अजून दोन करोडचं, कारण तीर्थक्षेत्राचा दर्जा आमच्या मठाला बी भेटलेले आहेत आणि तीर्थक्षेत्राचा दर्जा आमच्या नरसिंह स्वामीला सुद्धा या ठिकाणी भेटलेले आहे आणि त्यांनाही सुद्धा पैसा भेटलेले आहेत. परंतु त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना त्या ठिकाणी सेवा अजून भरपूर व्हायच पाहिजे. त्याकरता या राजश्रय, कोणीतरी बोलत होते राजश्रय आणि भक्तांचा आश्रय तर प्रेम मिळणार आहे, त्यांच्याकडे आम्हाला भक्ती मिळणार आहे, परंतु पैसा मिळणार नाही. परंतु पैसा मिळवायचा असेल तर राजाश्रयाची फार आम्हाला गरज आहे. त्याकरता तुमच्या मदतीचा आम्हाला फार गरजेचे आहे. म्हणून या मंगलमय प्रसंगी नरसिंह देवतांच्या सानिध्यामध्ये दोन गोष्टी बोलण्याचा सुसंधी आम्हाला या ठिकाणी प्राप्त करून दिले. वेळाच्या अभाव असल्यामुळे या ठिकाणी मी जास्त काही बोलता तर तुम्हा सगळ्यांच्या जीवनामध्ये आता किती कळकळीनं ते बोलत होते माता मंडळींना, हे गुरुमाऊली किती तुम्हाला कळकळीनं बोलत होते, त्यांना परिवर्तन करण्याचं काम फक्त आईच्या जवळ आहे, मातृजवळ आहे आणि मातृशक्ती हे महान शक्ती आहे. त्याकरता असा शक्तीचा वापर तुम्ही करायला पाहिजे एवढा अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी हमेशा आमचं प्रवचन तुम्ही ऐकतात, आल्याबरोबर अजून प्रवचन करा महाराज म्हणून तुम्ही म्हणता, तरी सुद्धा वेळोवेळी वेळोवेळी तुम्हाला सांगत आहे. तर असा हा एका वृत्तीचं परिवर्तन तुमच्या या गावामध्ये व्हायला पाहिजे एवढा अपेक्षा व्यक्त करून दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नम पार्वती शिव हर हर महादेव. आता एक गोष्टी, फक्त एक गोष्टी बालाजी पाटील या ठिकाणी मनोगती व्यक्ती या ठिकाणी करणार आहे.
मी नंदूर माझा आजोळ आहे, नंदूरला मी एक कोटी दिले सभागृहाला. तर ह्या गावामध्ये सरांच्या अपेक्षेप्रमाणे भविष्यात आम्ही जिथं जिथं जे मिळेल ते आणण्याचा प्रयत्न करू. सभागृहासाठी किंवा आपल्या आश्रयासाठी दोन अडीच कोटी गणाचार्य महाराजाला पैसे दिले सर आम्ही शासनातून. शासनाकडून हा निधी आम्ही आणून आमच्या गुरु महाराजांचा शब्द आम्ही खरा ठरवू. शेलगाव शेळगावसाठी अडीच कोटी, TAMLOORसाठी पाच कोटीचा आम्ही प्रयत्न करू.